तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही साबराया गपकन आला. भूल मला पडली नजर ही.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील. आज आपण एक खतरनाक कॉन्सेप्टवर रील बनवणार आहे. चला तर मग सुरू करूया. न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून घ्यायचं आणि फोटोमध्ये आल्यावर आपला फोटो सिलेक्ट करून घ्यायचा. त्यानंतर एस एफ रेशोवर क्लिक करून नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटोची लेंथ अशी प्रॉपरपणे सेट करून द्यायची आणि त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. त्यानंतर मटेरियलमध्ये दिलेला बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड ओव्हरले करून ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड झाल्यानंतर व्हिडिओवर क्लिक करायचं आणि इथं एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये जायचं, ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं, फोटोची लेंथ ही शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. इथपर्यंत ओढून घेतल्यावर जिथे इथं बीट वन आणि बीट टू दिसेल तर ते फोटोला क्लिक करायचं. फोटोला क्लिक केल्यानंतर स्प्लिट मारून घ्यायचं आणि चला तर मी एकदा स्प्लिट मारून घेतो, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. अशा प्रकारे स्प्लिट मारणं झाल्यानंतर बॅक यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर फोटोवर यायचं, फोटोवर क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. फोटोला आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. थोडं लोड घेईल. कॉम्बोमध्ये यायचं, कॉम्बोमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं. इथे दिसेल तुम्हाला डिस डॉट राईट आणि त्याच्या पुढच्या इमेजला पण लावायचा डिस डॉट लेफ्ट. हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला रॉक व्हर्टिकल, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इथं खाली स्क्रोल केल्यावर इथं दिसेल तुम्हाला रॉक होरिझॉन्टल, हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याची लेंथ पूर्णपणे वाढून द्यायची. त्यानंतर त्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर कॉम्बोमध्ये यायचं, इथं खाली स्क्रोल करायचं.
इथं दिसेल तुम्हाला स्लाइड आणि हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, त्याला पण इथं व्ह्यू अँड स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर इनमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला स्नॅपशॉट, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमध्ये दिलेले दोन पी एन जी आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. ही एक पी एन जी अशी इथं ॲड करायची. त्यानंतर त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. बॅक यायचं आणि जे आपण दुसरी पी एन जी ॲड करतोय ती समोर घ्यायची आणि तिथं एकदा बीट मोजून घेऊ. एक दोन तीन चार पाच, पाच नंबरच्या पुढे सहावा फोटो येतो तिथपर्यंत, तिथून शेवटपर्यंत अशी पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर तिला आपण इथं अशी सेट करून देऊ. प्रॉपरपणे तिथं सेट झाली आहे. चला तर स्टार्टिंगला आपण एक इफेक्ट लावायचा आहे. इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला बिझनेस कार्ड, हा इफेक्ट अप्लाय करायचा. इथपर्यंतच ठेवायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर बॉडी इफेक्टमध्ये यायचं. इथून ग्लोविंग डबल्स हा इफेक्ट अप्लाय करायचा. तो या फक्त दोन इमेज पुरता अप्लाय करायचा. त्यानंतर ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन कलर तुम्हाला जो पाहिजे तो ॲड करायचा आणि हॉरिझॉन्टल असं नॉर्मल ट्वेंटी फाईव्ह ठेवायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये यायचं. ते खाली स्क्रोल करायचं. ग्लोविंग लाईन्समध्ये आल्यावर टेक्नॉलॉजी थ्री हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. तो इथपासून ते इथपर्यंत हा अप्लाय करायचा. त्यानंतर बॅक यायचं, ओव्हरलेमध्ये बरोबर सेट झालं एक बघायचं.
त्यानंतर आपला व्हिडिओ हा पूर्ण झालेला आहे. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून भारी व्हिडिओ येणार आहे त्यासाठी कमेंट नक्की करा की तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर व्हिडिओ आपण एक्सपोर्ट करून घेऊ.